20-30 वर्ष जुने आजार देखील बरे होतील या घरगुती उपायाने. त्याचसोबत टाचदुखी, पायदुखी, गुडघेदुखी, संधिवात, जॉईंट पेन, टाचाला पडलेल्या भेगा अगदी काही दिवसातच बऱ्या होतील, सर्व त्रास कमी होतील. माझा स्वतःचा खूप चांगला अनुभव आहे, एकदा नक्की ट्राय करा. अशा प्रकारचे आजार किंवा दुखणं एकदा सुरू झालं की असहनीय असतं, त्यामुळे आपण वेगवेगळे औषधं, पेनकिलर घेतो ज्याचे साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होतात. त्यामुळे घरगुती उपाय कधीही चांगले. यामुळे तुमच्या हातापायाच्या आकडलेल्या नसा मोकळ्या होतात, त्यासोबतच जर हातापायाला मुंग्या येत असतील तर त्या देखील निघून जातील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत डिटेल्समध्ये फॉलो करा, जेणेकरून 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चला तर मग यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे लसूण. इथे आपल्याला लसणाच्या 4 पाकळ्या अशा प्रकारे सोलून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत काळे मिरे. काळे मिरे देखील आपण 4 ते 5 फक्त एवढे घेणार आहोत. अगदी सर्वांच्या घरामध्ये मसाल्यामध्ये यूज होणारे काळे मिरे आपल्याला इथे वापरायचे आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अद्रक. आता इथे या तीनही ज्या आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सर्व गरम वस्तू आहेत. गरम यांची तासीर असते, तर त्यामुळे आपण याचा इथे उपयोग करणार आहोत आणि याला वापरायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. इथे आपण या तीनही वस्तू खलबत्त्यामध्ये टाकून याला व्यवस्थित बारीक करून याची पेस्ट तयार करायची आहे. तुम्हाला जर याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि जेवढे आजार तुमच्या शरीरामध्ये आहेत तेवढे ओढून बाहेर काढण्याची ताकद या पेस्टमध्ये आहे. फक्त याला योग्य ठिकाणी आणि योग्य पद्धतीने वापरलं पाहिजे. आता इथे बघा ही पेस्ट तयार आहे. तर इथे याला वापरायचं कसं ते बघूयात. तर इथे आपल्याला लागणार आहे तेल. इथे माझ्याकडे आहे एरंडीचं तेल, ते मी घेत आहे. तुमच्याकडे जर दुसरं कोणतं तेल असेल, जे की तिळाचं तेल म्हणा किंवा मोहरीचं तेल, तर यापैकी एक वापरा. इथे आपल्याला नारळाचं तेल अजिबात वापरायचं नाही, ते थंड असतं. तर इथे आपल्याला या 2-3 तेलापैकीच एक तेल थोडंसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला गरम करायला ठेवायचं. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत तयार केलेली पेस्ट. आता ही पेस्ट आपल्याला यामध्ये छान व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची आहे. इथे घेतलेल्या आपण सर्व वस्तू गरम आहेत आणि खूपच परिणामकारक आहेत. अगदी जादूसारखं तुमच्या दुखण्यावर हे काम करतील. हे जे आपण आता तेल बनवत आहोत हे तुम्हाला मार्केटमध्ये देखील मिळेल, पण खूप जास्त ते महाग असतं, सर्वांना परवडत नाही किंवा सर्वांच्या ते उपलब्ध असेल की नाही सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही याला घरी सहज बनवू शकता, घरातीलच वस्तूंचा उपयोग करून. आणि याला तुम्ही एकदाच वर्षभराचं देखील बनवून ठेवलं तरी चालतं. फक्त याला व्यवस्थित या टेम्परेचरवरती गरम केलं पाहिजे. तर आता बघू शकता यामधील सर्व वस्तू थोड्याशा अशा लालसर झालेल्या आहेत. तर याला आपण थोडंसं असं काळसर करून घेणार आहोत. यामधून असा धूर यायला लागला की गॅस बंद करायचा, म्हणजे या वस्तू पूर्णपणे यामध्ये गरम झालेल्या आहेत.
हे इथे लक्षात येतं. आता गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आपण याला गाळून घेणार आहोत. हे जे तेल आहे याचा वासही खूप छान येतो आणि याला वापरायचं कधी कुठे कसं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर तेल सध्या खूप जास्त गरम आहे तर याला आपण कोमट करायचं आहे. कोमट होईपर्यंत, थोडंसं थंड होईपर्यंत साईडला घेऊयात आणि आपल्याला जो या तेलासोबत अजून एक उपाय करायचा आहे ते बघूया. तोपर्यंत तेल छान कोमट होईल आणि कधीही थंड तेल वापरायचं नाही. आता इथे बघा आपल्याला लागणार आहे तेजपत्त्याची पानं. ही आपण मसाल्यामध्ये वापरतो मसाला बनवताना आणि प्रत्येक घरामध्ये असतात. अगदी 1-2 रुपयाला भरपूर अशी पानं येतात. तर ही सुगंधित पानं असतात, तर छान फ्रेश पानं बघून घ्यायची, 7-8 पानं. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायची आहेत कडुलिंबाची पानं. इथे कडुलिंबाची पानं मी वाळवून ठेवली होती डब्यामध्ये भरून की ऐनवेळी मला वापरता येतील. तुमच्याकडे जर ताजी ओली पानं असतील तर ती देखील तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक भांडं, त्यामध्ये 2-3 ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. थोडं कमी जास्त पाणी जरी घेतलं तरी चालेल. थोडंसं पाणी गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेजपत्ता. 7-8 पानं आपल्याला तेजपत्त्याची यामध्ये टाकायची आहेत आणि यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत कडुलिंबाची काही पानं. या सर्व वस्तू खूपच गरजेच्या आहेत आणि अगदी सर्वांच्या घरी फ्रीमध्ये मिळणाऱ्या आहेत, त्यामुळे नक्की वापरा. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ इथे मी मोठा 1 चमचा भरून टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे जर तुमच्याकडे नसतील तर स्किप केलं तरी चालेल, पण मेथीदाण्याचे देखील खूप फायदे आहेत. तुमच्याजवळ जर मेथीदाणा असेल तर नक्की यामध्ये अर्धा चमचा एवढा टाका आणि छान याला आता व्यवस्थित आपण गरम करून घेणार आहोत. 1-2 उकळीपर्यंत गरम करून घ्या, जेणेकरून या सर्व वस्तूंचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरतो. आता हे पाणी जोपर्यंत गरम होत आहे तोपर्यंत आपलं तेल जे बनवून ठेवलं होतं ते देखील कोमट झालेलं आहे. हे तेल तुम्ही वर्षभरासाठी देखील बनवून ठेवू शकता. फक्त प्रत्येक वेळी वापरण्या अगोदर थोडंसं कोमट करून वापरा. थंड तेल कधीच वापरायचं नाही. तुम्हाला जर पायदुखीचा त्रास असेल, टाच दुखत असेल किंवा हातापायाच्या नसा आकडल्या असतील किंवा गुडघा दुखत असेल, गुडघ्यावर सूज आली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हे जे तेल आहे ते असं संध्याकाळी झोपण्या अगोदर अशा प्रकारे लावायचं आहे आणि हळूहळू त्या ठिकाणी थोडंसं चोळून घ्यायचं आहे. खूप जास्त प्रेशर लावून चोळायची गरज नाही. कधी कधी खूप वर्षापूर्वी आपलं कुठेतरी हाड तुटलेलं असतं आणि ते बरं देखील होतं, पण काही दिवसानंतर तिथे दुखायला लागतं किंवा असं थोडंसं ढगाळ वातावरण झालं की दुखायला लागतं, तर त्यावेळेस देखील तुम्ही हे तेल वापरू शकता. जॉईंट पेनचा त्रास असेल, संधिवात असेल तर त्यासाठी देखील हे तेल आपल्याला जिथे जिथे दुखत आहे, जिथे त्रास आहे त्या ठिकाणी असं लावायचं आहे. शक्यतो संध्याकाळी झोपण्या अगोदर लावा, जेणेकरून याचा पूर्ण परिणाम, याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि आता बघा इथे मी गुडघ्यावरती, पायावरती याला असं लावून घेतलेलं आहे. जास्त चोळायचं नाही, फक्त थोडंसं हे तेल लावून अशा प्रकारे चोळायचं. आता यानंतर तुमचा जर पूर्ण पायच दुखत असेल तर पायाला देखील पूर्ण व्यवस्थित लावून तुम्ही मालिश करू शकता. आता तेल लावून घेतल्यानंतर आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे आणि हे दोन्ही उपाय एका सोबत एक करणं खूप गरजेचं आहे. एक केला आणि एक नाही केला तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. आता तेल लावून घेतलं तोपर्यंत पाणी छान गरम झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून हे उकळलेलं पाणी आपल्याला एका भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि याला तुम्ही गाळून देखील टाकू शकता. इथे मी मोठ्या भांड्यामध्ये अगोदर नॉर्मल पाणी घेतलं आणि हे कडक पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून हे आपलं कोमट पाणी तयार होईल. इथे आपल्याला जेवढं सहन होईल तेवढंच गरम पाणी वापरायचं आहे आणि हे रोज रात्री संध्याकाळी झोपण्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे 8 दिवस. आणि यामध्ये आपल्याला पाय सोडून 10 मिनिटासाठी बसायचं आहे. तुमचा जर पूर्ण पायामध्ये दुखत असेल किंवा हातापायाच्या नसा कडल्या असतील तर त्यासाठी तुम्हाला एक कपडा घ्यायचा आहे आणि कपडा आपल्याला अशा प्रकारे गरम या पाण्यामध्ये पाय सोडल्यानंतर पायावरती असा गुडघ्यापर्यंत गुंडाळून ठेवायचा आहे, जेणेकरून काय पूर्ण पायाला छान शेक भेटतो. अगदी गरम छान तुम्हाला रिलॅक्स फील होईल. यानंतर छान झोप लागेल, अगदी दुखणं देखील तुमचं पळून जाईल. पहिल्याच वेळेस एवढा छान आराम मिळेल की नक्की तुम्ही 8 दिवस याला कराल, कारण की एका दिवसाने थोडं दुखणं तर बरं होईल पण कायमस्वरूपी दुखणं घालवायचं असेल तर 8 दिवस हा उपाय नक्की करावा लागेल. कितीही 20-30 वर्ष जुने देखील दुखणे तुमचे बरे होईल. 10 मिनिट आता इथे झालेले आहेत. 10 मिनिटानंतर आपल्याला पाय यामधून काढून स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहेत. तेल लावल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे, म्हणजे प्रॉपर हा आपला इलाज होईल. या प्रोसेसमुळे पूर्ण बॉडी रिलॅक्स फील करते, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि अगदी तुम्हाला निवांत छान झोप येईल, कोणतीही गोळ्या औषधं घ्यायची गरज पडणार नाही. त्यामुळे आपले पाय देखील सुंदर होतात, टाचाला पडलेल्या भेगा हळूहळू कमी व्हायला लागतात आणि फ्रीमध्ये पेडिक्युअर होतं. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. Thank you.